नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत मागील सहा महिन्यांपासून पोलिसांना गुंगारा देणाऱ्या आणि गंभीर गुन्ह्यात सामील असलेल्या संशयित आरोपीला अखेर पोलिसांनी पुण्यात वाकड येथून अटक केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी आरोपीला अटक करण्याचे आदेश दिले होते. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाने आरोपीच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवले. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी नाशिक रोड आणि उपनगर हद्दीत आरोपीचा शोध सुरू केला होता. आरोपी हुसेन फिरोज शेख हा अनेक गुन्ह्यात असून गैरफायदेशीर टोळी तयार करून मारहाण, खुनाचा प्रयत्न, बेकायदेशीर शस्त्रे बाळगणे, गंभीर दुखापत करणे, महिलांचा विनयभंग, चोरी, खंडणी आणि दरोड्याचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांना आरोपी वाकड पिंपरी चिंचवड पुणे येथे लपल्याचा सुगावा लागला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल कुवर, अजय देशमुख आणि नाना पानसरे यांनी तातडीने पुण्यात धाव घेतली. पोलिसांनी सापळा रचून आरोपीला वाकड येथून ताब्यात घेतलंय आणि पुढील कारवाईसाठी नाशिक येथे आणले असून याबाबत पोलिसांनी अधिक माहिती दिली आहे.
नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील आरोपी नामे हुसेन फिरोज शेख यास अ, गुन्हेगारी प्रवृत्तीपासून प्रतिबंध करण्यासाठी अ, माननीय पोलीस आयुक्त सो यांनी एम पी डी ए कायद्याअंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश केले होते. सदर आरोपी हा स्वतःची ओळख लपवून अ, फरार होता. नमूद आरोपीचा कोणताही थांगपत्ता नसताना तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर करून अ, गु- नाशिक रोड पोलीस ठाणे गुन्हे गुन्हे शोध पथकातील अंमलदार अधिकारी यांनी त्याला पुणे अ, पिंपरी चिंचवड येथून ताब्यात घेतले आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त सो अ, संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त अ, परिमंडळ दोन मोनिका राऊत मॅडम तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग तीन अ, विभाग चार अ, श्री सचिन बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरी सर व गुन्हे शोध पथकाने यांनी केलेली आहे.
सदर आरोपीवर कोणते कोणते गुन्हे?
सदर आरोपीवर अ, खून, खुनाचा प्रयत्न व अ, खंडणी अशा स्वरूपाचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. तसेच सदर आरोपी हा अ, शरीराविरुद्धच्या तीनशे सात आणि तीनशे सव्वीस अशा दोन गुन्ह्यात देखील फरार होता.
ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.